नमस्कार मित्रांनो, मी भारत संभाजीराजे भोसले. आज संगमनेर परिसरामध्ये जो टोल नाका आहे, टोल नाक्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर एक फार्म हाऊस दाखवणार आहे. जो व्ह्यू आपण बघू शकता, डोंगर आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि यामध्ये आपण आज दाखवणार आहोत 10 गुंठ्याचं एक भव्य असं फार्म हाऊस का जे महाबळेश्वर लोणावळा अशा लेवलचा आहे. आणि आता आपण बघूया, तर इथून ही पार्किंगसाठी गेट आहे. ही पार्किंग किती आहे ते आत मी दाखवणारच आहे तुम्हाला. पूर्णपणे वॉल कंपाऊंड आपण बघू शकता. इकडून ही एंट्री आपण बघू शकता. एक नवीन लुक दिलेला आहे. जे गाड्यांचे टायर वगैरे असतात त्याच्या व्ह्यूने आपण याला बनवलेला आहे. इथं वरती पण शेड मारलेला आहे. जी पार्किंग मी तुम्हाला म्हटलं ती पार्किंग आपण बघू शकता किती भव्य आहे. अशी भव्य पार्किंग आहे. इकडं लेबरसाठी आपण कॉटेज बनवलेलं आहे. असे भव्य कॉटेजमध्ये पण असे मोठे रूम आहेत. असे सगळे तिन्ही पण रूम हे लेबरसाठी बनवलेले आहेत. त्याच्यानंतर हे पार्किंग, त्याच्यानंतर टॉयलेट बाथरूम इथं. आता आपण जो बघणार आहोत फार्म हाऊसचा एक लुक, जो लोणावळा महाबळेश्वरच्याही लुकला लाजवेल असा एक जबरदस्त लुक मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि फार्म हाऊस बघितल्यानंतर तुमचंही मन अतिशय खुश होणार आहे. बघू शकता आतमध्ये झाडं वगैरे लावलेले आहेत. याच्यानंतर जे गेस्ट येतात त्यांच्यासाठी चुलीवरचं जेवण किंवा हे बनवण्यासाठी इथं एक सेपरेट किचन आहे. इथं त्या चुली वगैरे आहेत ज्याच्यावरती आपण चुलीवरच्या भाकरीचा अनुभव घेऊ शकतो. या ठिकाणी बघितलं तर एक 30,000 लिटरची ग्राउंड टाकी आहे. त्याच्यानंतर इकडं बघूया आपण, इकडं चाइल्डसाठी किंवा फॅमिलीसाठी डान्सिंग रूम आहे. छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी सायकल पण आहेत.
आता ही जी प्रॉपर्टी आहे ते 5000 स्क्वेअर फूट बांधकाम आहे. तर आपण ते बघूया आता कसं आहे. तिथून एंट्री आहे. एंट्रीला आपल्याला एक नवीन पद्धतीने एक मीटिंगसाठी एक वेगळा लुक या ठिकाणी दिलेला आहे. आणि जे आपल्याला पाहण्याची खूप इच्छा असते लोणावळा महाबळेश्वरला गेल्यानंतर, ते म्हणजे हा स्विमिंग टँक. आपण बघू शकता भव्य असा स्विमिंग टँक आहे. इकडं फिल्टरेशन होऊन पाणी परत येत आहे स्विमिंग टँकमध्ये आणि अशी एक वेगळा लुक दिलेली प्रॉपर्टी आहे. बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की मी स्विमिंग टँकमध्ये गेलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण बघू शकता तिथं फिल्टर प्लांट आहे, वॉटर फिल्टर प्लांट, जो फिल्टर होऊन पाणी स्विमिंग टँकमध्ये येत आहे. इथं आपण बघू शकता आतमध्ये महिलांसाठी चेंजिंग रूम आहे. आता आपण हा भव्य असा मीटिंग हॉल आहे. याला इकडून पण एंट्री आहे, इकडून पण एंट्री आहे, समोरून पण. इथे बाबांचा फोटो आहे, बाबांचं दर्शन घेऊया, महाराजांचं पण दर्शन, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचंही दर्शन आपण घेऊया. आता आपण बघू शकता या ठिकाणी एक खेड्यावरती आल्यावर जसं बाजावरती झोपले जातं, त्या बाजांचं एक हा सेपरेट बेडरूम म्हणता येईल असा हॉल आहे. त्याच्यानंतर इकडं बघितलं तर भव्य असं किचन दिलेलं आहे. आपण बघू शकता भव्य असं किचन दिलेलं आहे. यानंतर इकडेही बेडरूम आहे. या ठिकाणी बोर मारलेला आहे ज्याला 24 तास पाणी असतं. त्याच्यानंतर इथं बघितलं तर इथं टॉयलेट बाथरूम आहे, शॉवर पण आहे. आता आपण वरती बघूया. इथंही भव्य असा हॉल आहे. यानंतर इथं बाल्कनी आहे. यामधून आपण स्विमिंग टँकचा पुन्हा एकदा आनंद घेऊ शकतो. भव्य अशी बाल्कनी आहे. त्यानंतर इथं जर बघितलं तर एक कॉमन टॉयलेट आहे. त्याच्यानंतर इथे एक हॉल आहे, आपण बघू शकता भव्य असा हॉल आहे. इथे एक बेडरूम आहे. इकडे यालाही अटॅच इकडं आपण बघू शकता बाथटब आहे इथं. या दोन बेडरूम बघितल्यानंतर इकडं हॉल, इकडं पण हॉल, हा एक बेड. आता आपण वरती बघूया. खूप छान अशा पेंटिंग या ठिकाणी आहे. वरती आल्यानंतर आपण बघू शकता इथे एक बेडरूम आहे आणि या बेडरूमसाठी इथेही एक बाथटब आहे, बघू शकता आपण. पेंट, AC सर्व काय आहे. आणि हा भव्य असा टेरेस आहे. टेरेसवरूनही पुन्हा आपण एकदा स्विमिंग टँक बघू शकता. आपण आजूबाजूचा परिसर पण बघू शकतो, एकदम निसर्गरम्य आहे. त्याच्यानंतर इथे बघितलं तर एक भव्य असा मीटिंग हॉल बनवलेला आहे. त्यानंतर आपण इथं कॉमन वॉशरूम आहे आणि वरती पाण्याच्या टँक वगैरे आहेत भरपूर. तर सोलर आणि पाण्याच्या टँक पण आहेत. तर ही जी प्रॉपर्टी आहे ही आपल्याला विकायची आहे योग्य भावामध्ये. जे कोणी घेणार आहे त्यांनी मला संपर्क करा. माझं नाव आहे भारत संभाजीराजे भोसले आणि माझा मोबाईल नंबर आहे 9527350480. आपण आजूबाजूचा व्ह्यू पण बघू शकता. इकडे समोर ज्या व्हाईट बिल्डिंग दिसत आहे तिकडं पुढे ते संगमनेर आहे. इकडं टोल नाका आहे आणि पूर्ण शेतीच्या प्लॉटमध्ये एक मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये हे 10 गुंठ्यामध्ये फार्म हाऊस बनलेलं आहे. तर ज्या कोणाला घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करावा. धन्यवाद.